नमस्कार मंडळी, मी आहे समिता आणि स्वागत आहे तुमचं Marathi Momमध्ये. तर गरमी भरपूर वाढली आहे, आता एप्रिल महिना सुरू झाला आहे, तर भरपूर काही गरमी आहे, तर म्हणून मागवला मी कूलर. तर आज मी तुमच्यासाठी कूलरची unboxing घेऊन आली आहे. तर आम्ही मागवला तर symphonyचा कूलर आणि हा 35 लिटरचा आहे. तर चला बघूया. ओपन डिलिव्हरी होती, तर ते जे भैयानी जे आणून दिलं होतं ते ओपन करून दाखवत होते. तर चला तुमच्याशी मी व्हिडिओ शेअर करते. तर गाईज, तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की शेअर करा, कारण मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहते unboxingचे आणि बाकीचे पण. तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती पण क्लिक कराल, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ जे आहे ना सगळ्यात पहिले त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर बघा, पॅकिंग खूप छान आहे, एकदम छान पॅकिंग करून दिली होती. आता ते बॉक्समध्ये होतं आणि बॉक्सनंतर मग इथे पॉलिथिन वगैरे छानपैकी लावून आहे. तर पॅकिंग तर खूप मस्त होती. तर बघू शकता तुम्ही इथे सगळे हे देऊन आहेत आणि वॉरंटी कार्ड पण आहे इथे. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, व्हील्स मग तिथे होते, व्हील्स आम्ही लावले घरी, कारण ते त्यांनी लावून नाही दिले होते, म्हणजे तुम्हा लोकांना लावावं लागेल. तर व्हील्स आम्ही लावले आणि चला आता तुम्हाला मी ऑन करून दाखवते. तर हे आहे पाण्याची टाकी, इकडनी तुम्ही पाणी टाकू शकता. ही पाण्याची जागा आहे, तर तुम्ही पाईपनी किंवा म्हणजे जगनी पण पाणी भरू शकता. तर चला दाखवते तुम्हाला. आणि भरपूर कमी आवाज येत होता, असा नाही की खूप जास्त आवाज येत होता कूलरचा, खूप कमी आवाज येत होता. तर आता पहिले आम्ही चेक केलं आणि आता त्याच्यानंतर इथे पाणी आम्ही भरून सुरू करून बघू की थंडी हवा देते की नाही. तर मस्तपैकी पाणी भरलं इथे आम्ही. आणि बघा इथे दाखवत आहे की तुम्ही किती भरला आहे पाणी. तर चला आता ऑन करून दाखवते मी तुम्हाला कूलर. तर आता ऑन केला आहे आणि बघू शकता मस्त थंडीगार हवा सुरू झाली होती. आणि हे बघा इथे लो फ्लेम, मीडियम आणि हाय तीन अशा देऊन आहेत. तर तुम्ही हायवर चालवू शकता, मीडियमवर आणि लोवर पण चालवू शकता, जसं तुम्हाला पाहिजे असेल. आणि इथे बघा ऑफचं बटन आहे, मग कूलचं आहे, स्विंग प्लस कूल आणि स्विंग. स्विंग म्हणजे हे जे पाते आहेत ना कूलरचे, हे स्विंग होतात इकडे तिकडे. तर स्विंग आणि कूल दोन्ही सुरू होते. आणि जर नुसतं स्विंगचं केलं तर मग ते फक्त स्विंग होतात, पत्ते आहे ना ते फक्त पात्या हालत राहतात. बघा मी तुम्हाला दाखवत पण आहे.
तर बघू शकता, तर कूलर छान आहे, मला भरपूर आवडला. आता काही दिवसच झाले आम्ही मागवला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की परचेस करू शकता. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल याची लिंक तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला नक्की त्याची लिंक शेअर करणार. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. Thanks for watching. Bye bye.